जर्मन गँगचा म्होरक्या आनंदा जाधव उर्फ जर्मनी याला तपासासाठी फिरवले. जर्मन गँगच्या नावाने दहशत माजवत सशस्त्राचा धाक दाखवून हॉटेल व्यावसायिकांकडे खंडणी मागितल्या प्रकरणात जर्मनी गँगचा म्होरक्या आनंदा शेखर जाधव उर्फ जर्मनी, वय वर्ष सव्वीस, राहणार जवाहरनगर याला शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे.
दरम्यान जर्मनी याला तपासणीसाठी शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील व त्यांच्या पथकाने कोल्हापूर रस्त्यावरील गुन्हा घडलेल्या ठिकाणी फिरवलं. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात होता. कोल्हापूर रस्त्यावर उमेश म्हेत्रे याचे हॉटेल आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये हॉटेलमध्ये घुसून म्हेत्रे यांना व त्यांच्या मुलास मारहाण करीत चाकूचा धाक दाखवत ड्रावरमधील सात हजारांची रोकड घेऊन दहशत माजवली होती. आम्ही आनंद्या जर्मनी गँगचे असून तू ओळखत नाहीस काय, असं म्हणत खंडणीची मागणी केली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी सात जणांवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. त्यापैकी बजरंग फातले, अमर शिंगे, शुभम पट्टणकुडे, लोखंडे व अन्य दोघे अशा सहा जणांना यापूर्वीच अटक केली आहे. घटनेनंतर आनंदा जर्मनी हा फरार होता. त्यानंतर जर्मनी टोळीवर सातव्यांदा मोक्का लावण्यात आला आहे. सातारा येथील एका गुन्ह्यात संशयित आनंदा जर्मनी याला अटक केली होती. न्यायालयाच्या परवानगीने महिन्यापूर्वी शिवाजीनगर पोलिसांनी आनंदाला ताब्यात घेऊन अटक केली आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केला असता अकरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिक तपास उपअधीक्षक समीरसिंह साळवे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.